बातमीपत्रात आपले स्वागत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सहकुटुंबासमवेत आई एकविरा देवीचे दर्शन घेतले. लोकसभा निवडणुकीत शिवसेना भाजपा रिपाई महायुतीला चांगले यश मिळू दे, केंद्रात पुन्हा युतीचे सरकार बनू दे असे साकडे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कार्ला गडावरील कुलस्वामिनी आई एकविरा देवीच्या चरणी घातले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी नुकतेच कार्ला गडावर पत्नी रश्मी ठाकरे, पुत्र व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या समवेत एकविरा देवीचे दर्शन घेतले. यावेळी मावळ लोकसभेचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे, आमदार गौतम चाबुकस्वार, श्री एकविरा देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष व माजी आमदार अनंत तरे, जिल्हा प्रमुख गजानन चिंचवडे, माजी जिल्हा प्रमुख मच्छिंद्र खराडे, बबन पाटील, योगेश बाबर, भारत ठाकूर, गणेश जाधव, तालुका प्रमुख राजू खांडभोर, शरद हुल्लावळे, सुरेश गायकवाड, अंकुश देशमुख, विशाल हुल्लावळे, युवा सेना तालुका प्रमुख अनिकेत घुले, संघटक सोमनाथ कोंडे हे उपस्थित होते. आज सकाळी पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास उद्धव ठाकरे हेलिकॉप्टरने गडावर दाखल झाले. फटाक्यांच्या आतषबाजी व बँड वाजवण्याने त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. कोणत्याही शुभकार्याच्या पूर्वी कुलस्वामिनीचे दर्शन घेण्याचा ठाकरे परिवाराचा कुलाचार आहे. देवीच्या आशीर्वादाने शिवसेना लोकसभा निवडणुकीला सामोरी जाणार आहे. महायुतीला या निवडणुकीत भरघोस यश मिळू दे असे साकडे घातले असल्याचे सांगितले.